Dhanu rashi नोव्हेंबर 2025 मासिक Rashi bhavishya. Dhanu rashi 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिना संपत आला आहे, कारण या महिन्याचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. आता आतुरता आहे नोव्हेंबर महिन्याची. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे नोव्हेंबर महिना हा धनु राशीसाठी खूप खास असणार आहे. 2025 वर्ष संपायला अवघे 2 महिने शिल्लक आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबर 2025चा हा महिना धनु राशीसाठी खूप फलदायी असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया धनु राशीचे करिअर, आर्थिक, कौटुंबिक स्थितीच्या बाबतीत नेमका हा महिना कसा असेल. धनु राशी या महिन्यात तुम्ही तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवणारी एक त्रासदायक सवय सोडून द्याल. पहिल्या आठवड्यात डॉक्टरांच्या भेटींचे वेळापत्रक तयार करा आणि तुमचे आरोग्य आणि निरोगीपणा सुधारण्यासाठी तुम्हाला काय आवश्यक आहे ते शोधा. तुमच्यासाठी पातळी वाढवण्याची वेळ आली आहे. विशेषतः सूर्य 22 नोव्हेंबर रोजी तुमच्या राशीत प्रवेश करत असल्याने एका वर्षासाठी तुमच्या सौर्य परतीची सुरुवात होईल. 20 नोव्हेंबरच्या सुमारास वृश्चिक राशीतील अमावस्या तुम्हाला थोडेसे मृत वाटणारे नाते पुन्हा जिवंत करण्यास मदत करेल. तुम्ही गोष्टींना नवीन दृष्टिकोनातून पाहू शकता आणि अद्याप निराकरण न झालेल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्याची वेळ आली आहे असे ठरवू शकता. नोव्हेंबर महिना म्हणजे आर्थिक स्थिरता सुधारणे आणि तुमच्या भविष्याबद्दल आत्मविश्वास वाढवणे. पैसे येऊ लागतील आणि पैशांमुळे तुम्ही अधिक मोकळा वेळ निर्माण करू शकाल. जर तुम्ही ते करू शकत असाल तर या महिन्यात तुम्हाला अशी कामे करण्यासाठी लोकांना कामावर ठेवायला सुरुवात करा जी आता करण्याची गरज नाही. आठवड्यातून एकदा तुम्ही तुमची जागा स्वच्छ करण्यासाठी घरकाम करणाऱ्याला कामावर ठेवू शकता. जर तुमचे छोटे काम व्हर्च्युअल असिस्टंट किंवा कुटुंबातील इतर सदस्याला पगारावर आउटसोर्स करायचे असेल तर ते करण्याची हीच वेळ आहे. तुम्हाला हवी असलेली लक्झरी जीवनशैली तुमच्या आवाक्यात आहे. गोष्टी सुरळीत होतील, तुमच्याकडे अधिक मोकळा वेळ असेल आणि तुम्ही अधिक आशावादी असाल. आर्थिक स्वातंत्र्यासोबत अतिरिक्त जबाबदाऱ्या येतात, म्हणून निवृत्ती, आपत्कालीन परिस्थितीसाठी बचत आणि नवीन उपकरणे किंवा वेळ वाचवणाऱ्या साधनांसह तुमच्या व्यवसायात गुंतवणूक यासारख्या गोष्टींचा समावेश करण्यासाठी तुमचे बजेट पुन्हा तयार करा. धनुराशी, आता झोपेची वेळ आली आहे. वृश्चिक ऋतूमध्ये महिना सुरू होतो, जो तुम्हाला नेहमीच तुमच्या स्वतःच्या मर्यादांशी संपर्क साधण्यास मदत करतो. आता वेळ आहे आत वळण्याची, इतरांची मते समजून घेण्याची आणि विश्रांतीवर लक्ष केंद्रित करण्याची. तुमची अंतर्ज्ञान देखील वाढलेले आहे आणि तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात दिसून येणाऱ्या संक्रमणांवर आधारित निर्णय घेत आहात. तुम्हाला एखाद्या अध्यायाचा शेवट देखील अनुभवता येईल, जो मोठ्या भावनांना उत्तेजन देऊ शकतो. कोणत्याही शेवटाची प्रक्रिया करताना स्वतःशी सौम्य व्हा आणि एक नवीन चक्र जवळ येत आहे यावर विश्वास ठेवा.
4 नोव्हेंबर रोजी मंगळ तुमच्या राशीत प्रवेश केल्यानंतर तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटेल. पुढील काही आठवडे तुम्हाला स्वतःसाठी उभे राहण्यास आणि तुम्हाला हवे ते करण्याचे धाडस करण्यास मदत करतील. तुम्ही सीमा निश्चित करण्यास किंवा वाद घालण्यास घाबरत नाही. 5 नोव्हेंबर रोजी वृषभ राशीत पौर्णिमा तुमच्या दैनंदिन जीवनात आणि दिनचर्येत बदल घडवून आणते. एखादे काम पूर्ण होऊ शकते किंवा कदाचित तुमचे वेळापत्रक अर्थपूर्ण पद्धतीने बदलू शकते. ही ऊर्जा तुम्हाला स्वतःची चांगली काळजी घेण्यास आणि तुमच्या काही सवयी बदलण्यास मदत करू शकते. 6 नोव्हेंबर रोजी शुक्र वृश्चिक राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला एकटे राहण्याची अधिक इच्छा असेल. पुढील काही आठवडे तुम्हाला तुमच्या अंतर्ज्ञानाशी पुन्हा जोडण्यास आणि रिचार्ज करण्यास मदत करतील. तुम्ही तुमच्या भूतकाळातील नातेसंबंधाबद्दल थोडे अधिक आठवणीत असाल किंवा उपलब्ध नसलेल्या एखाद्या व्यक्तीवर स्वतःला ओढत असाल. हे देखील शक्य आहे की तुम्ही पडद्यामागे असलेल्या सर्जनशील प्रकल्पाला अंतिम स्पर्श देत असाल. 7 नोव्हेंबर रोजी युरेनस पुन्हा वृषभ राशीत प्रवेश करतो तेव्हा तुमची दैनंदिन जीवनात अचानक बदल होतो. कदाचित तुम्हाला अचानक नवीन नोकरीची ऑफर मिळेल किंवा करार अचानक संपेल. ही ऊर्जा तुम्हाला त्रास देणाऱ्या समस्यांवर उपाय शोधण्यास किंवा तुमच्या दैनंदिन जीवनात नवीन पद्धतीने उत्साह आणण्यास मदत करू शकते. धनु राशी हा महिना गतिमान असण्याची शक्यता आहे. तुम्ही स्वतःला अशा वळणावर सापडू शकता जिथे तुमचे प्रयत्न तुमच्या व्यावसायिक प्रयत्नांमध्ये उल्लेखनीय यश मिळवून देऊ शकतात. मनोरंजक गोष्ट म्हणजे हा काळ एक अद्वितीय लवचिकता प्रदान करतो. तुम्ही कठोर परिश्रमात स्वतःला झोकून देण्याचा निर्णय घेतला किंवा अधिक आरामशीर दृष्टिकोन स्वीकारला तरी तारे सूचित करतात की परिणाम बरेच समान असू शकतात. हा महिना अनुकूलतेवर भर देतो, परिस्थिती बदलत असताना सतर्क राहण्याचा आणि जलद निर्णय घेण्याचा आग्रह करतो. तुमच्या वातावरणातील किरकोळ बदलांकडे लक्ष द्या, जेणेकरून तुम्ही तुमच्या खेळात अव्वल राहाल. वैयक्तिक नातेसंबंधांच्या क्षेत्रात तारे सक्रिय आणि सक्रिय दृष्टिकोन बाळगण्यास प्रोत्साहित करतात. तुमच्यासमोर येणारे खरे अडथळे म्हणजे तुमचे स्वतःचे भय आणि असुरक्षितता, ज्यांचा तुम्ही दृढ निश्चयाने सामना केला पाहिजे. विश्वासू मित्र किंवा कुटुंबाकडून मदत स्वीकारल्याने मौल्यवान आधार मिळू शकतो, परंतु या अडथळ्यांवर मात करण्याचा प्रवास मुख्यत्वे तुमच्या खांद्यावर असतो. जर तुम्ही आता इतरांवर जास्त अवलंबून राहिलात तर तुम्हाला नंतर परिचित पद्धतींकडे वळावे लागेल. अविवाहित धनुराशीच्या लोकांसाठी हा महिना तुमच्या तात्काळ भावनिक आणि सामाजिक गरजा पूर्ण करण्याचे आश्वासन देतो. तथापि जेव्हा दीर्घकालीन महत्त्वपूर्ण नातेसंबंध सुरक्षित करण्याचा विचार येतो तेव्हा चित्र कमी स्पष्ट असते. हा काळ निश्चित वचनबद्धतेपेक्षा शोध आणि समजून घेण्याचा असू शकतो. जे लोक आधीच नातेसंबंधात आहेत त्यांच्यासाठी हा काळ मोजमाप आणि संतुलित दृष्टिकोनाची आवश्यकता घेऊन येतो.
सुदैवाने सर्व तारे असे सूचित करतात की तुम्हाला कोणतेही जड निर्णय घेण्यास भाग पाडले जाणार नाही, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सध्याच्या नातेसंबंधात स्थिरता आणि उबदारपणाचा आनंद घेता येईल. Dhanu rashi नोव्हेंबर महिन्याची आगळी वेगळी वाटचाल सुरू होताच तुमच्या राशीच्या कारकिर्दीच्या संधी आशादायक संधींनी चमकत आहेत. तुमचा अधिपती ग्रह गुरुचा प्रभाव तुमच्या महत्त्वाकांक्षा आणि प्रेरणा वाढवत आहे, तुम्हाला नवीन उंचीवर आणि अज्ञात प्रदेशांकडे ढकलत आहे. या महिन्यात एक महत्त्वपूर्ण ग्रह संरेखन तुमच्या व्यावसायिक परिदृश्याला पुन्हा परिभाषित करू शकणाऱ्या संभाव्य प्रगतीचे संकेत देते. तुमचे नेतृत्व गुण प्रदर्शित करण्यासाठी तयार राहा, कारण तुमचा नैसर्गिक उत्साह वरिष्ठ आणि समवयस्कांकडून दोन्हीकडून ओळख मिळवेल. तुमच्या संवाद क्षेत्रात बुध राशीचे भ्रमण सूचित करते की तुमच्या संवादांमध्ये स्पष्टता आणि अचूकता महत्त्वाची असेल. रचनात्मक संवादात सहभागी होणे आणि तुमचे विचार आत्मविश्वासाने व्यक्त करणे तुमच्या मनात असलेल्या सहकार्य आणि प्रकल्पांसाठी दरवाजे उघडू शकते. लक्षात ठेवा, या महिन्यात नेटवर्किंग हे एक शक्तिशाली साधन असेल. अर्थपूर्णपणे जोडण्याची तुमची क्षमता अनपेक्षित भागीदारी निर्माण करू शकते. इतर राशी विशेषतः कन्या आणि मीन तुमच्या कामाच्या गतिशीलतेवर प्रभाव पाडतील, एकतर मौल्यवान अंतर्दृष्टी देऊन किंवा तुमच्या अनुकूलतेशी आवश्यकता असलेले आव्हाने सादर करून. Dhanu rashi शनीचा सततचा प्रभाव तुम्हाला दीर्घकालीन ध्येयांवर आणि शिस्तीवर लक्ष केंद्रित करण्यास उद्युक्त करतो. गती वेगवान वाटू शकते, परंतु संयम आणि चिकाटी हे तुमचे सर्वात मोठे सहयोगी असतील. घाईघाईने निर्णय घेणे टाळा, त्याऐवजी शाश्वत विकासासाठी विचारपूर्वक आणि रणनीती बनवा. तुमच्या करिअर क्षेत्रातील पौर्णिमा ओळख आणि यशावर भर देते. तुमच्या कठोर परिश्रमाचा आनंद घेण्यासाठी आणि नवीन आकांक्षा निश्चित करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. बुधाच्या प्रतिगामीपणामुळे उद्भवू शकणाऱ्या कोणत्याही शक्ती संघर्ष किंवा गैरसमजांकडे लक्ष द्या आणि मुत्सद्देगिरीने संघर्षाकडे लक्ष द्या. तुमच्या व्यावसायिक प्रयत्नाशी संबंधित आर्थिक बाबींमध्ये सुधारणा होऊ शकते, विशेषतः जर तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये मेहनत घेतली असेल तर. तपशिलांवर लक्ष ठेवा, कारण ते यश आणि अपयश यांच्यातील फरक असू शकतात. एकंदरीतच या महिन्यात संधी आणि आव्हानांचे एक सजीव मिश्रण आहे. तुमच्या दृष्टिकोनाशी वचनबद्ध राहा आणि वाढीच्या काळात मार्गदर्शन करणाऱ्या तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. तुमच्या क्षमतेला आलिंगन द्या आणि तुमच्या ध्येयांकडे निर्णायकपणे पाऊल उचला. एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा महिना खूपच शुभ ठरणार आहे.